सोलापूर महापालिकेनं 8 वर्षांपूर्वी जुळे सोलापुरातील अंबर हॉटेलसमोरील 13 एकर जागेवरील आरक्षण काढण्यासाठी खासगी जमीन मालकांकडून 1 लाख स्क्वेअर फूट जागा विना मोबदला घेतली. मात्र आता नव्या विकास आराखड्यात केवळ लोकमंगलच्या नावे असलेली जागा वगळून चहूबाजूने असलेल्या सर्व खासगी मालकांच्या जागांवर आरक्षण टाकले आहे. महापालिकेचा हा भोंगळ कारभार संशयास्पद असल्याच्या तीव्र भावना बाधित जमिनी मालकांमधून व्यक्त होत आहेत. जुळे सोलापुरातील अंबर हॉटेलसमोरील 13 एकर जागा ही खासगी मालकीची होती. त्या जागेवर बस टर्मिनल, फायर ब्रिगेड, उद्यान, सांस्कृतिक भवन आदी आरक्षण होती. परंतु ही जमीन जुळे सोलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाण असल्याने या जमिनीवर राजकीय नेत्यांची नजर अनेक वर्षे खिळून आहे. आपल्या राजकीय ताकदीचा वापर करीत संबंधित जमीन मालकाला जागेवरील आरक्षण उठवण्यासाठी प्रवृत्त केले. 2016 मध्ये या जागेवरील आरक्षण उठवले आणि दिग्गज राजकीय नेते मंडळींनी संबंधित मालकाकडून येथील जागा खरेदी केली. महापालिकेने हे आरक्षण उठविताना एकूण जमिनीच्या 25% जागा ही महापालिकेला विना मोबदला देण्याची अट टाकली. त्यानुसार जागा मालकांनी 13 एकर जागेपैकी 1 लाख स्क्वेअर फूट जागा महापालिकेला दिली. त्या बदल्यात महापालिकेने उर्वरित जागेवरील आरक्षण उठविले. आरक्षण उठविल्यानंतर लोकमंगल, सुभाष जाधव, संजय शेळके, आप्पासाहेब पाटील यांच्यासह अनेकांनी मूळ मालकाकडून जागा घेतल्या.